आपण या हॉटेलमध्ये बसलेलो आहे. इथे हॉटेलमध्ये आपल्याला अनेक इथले नागरिक भेटता येतात आपल्याला. जेऊर येथील आज बाजाराचा दिवस आहे, प्रचंड नागरिकांची गर्दी या हॉटेलमध्ये झालेली आहे. मला एक सांगा की पुन्हा ज्यांना संधी दिलेली त्यांना पुन्हा संधी दिली जाईल का?
नाही, त्यांना संधी दिल्या जाणार नाही. जो आमच्या कन्नड तालुक्यातील असे अनेक समस्या आहे, जसे की गुजरदरी प्रकल्प, त्यानंतर चाळीसगाव कन्नड जो बोगदा आहे, आणि दुसरी गोष्ट रेल्वे, जी आमच्या कन्नड तालुक्याला रेल्वे येणार होती, ज्या आता ताई उभ्या आहे त्यांच्या वडिलांनी ती रेल्वे सिल्लोड मार्गे काढली, अजिंठा मार्गे काढली, त्यामुळे आमच्या तालुक्याचा विकास होऊ शकत नाही. जो आमच्या तालुक्याचा विकास करल, आमच्या तालुक्याला रेल्वे देईल. आणि विशेष करून लाईटची समस्या खूप आहे शेतकऱ्यांना, कारण दिवसभरातून ऐन स्वयंपाकाच्या वेळेस लाईट जाते. आणि दुसरी गोष्ट, जेऊर गावाला जवळपास 20 वर्षे झाले रस्त्याची मागणी होती, तर आजपर्यंत रस्ता कोणी करू शकले नाही. तर शक्यतो आम्हाला आता नवीन चेहराची गरज आहे. तर मनोज पवार, मराठा समाजांचं मत आहे की मनोज पवार करू शकतात ते, कारण यांना आम्ही खूप वेळेस संधी दिली, पण आमच्या तालुक्याचा काही विकास करू शकले नाही. आणि आमच्या तालुक्याचं दुर्भाग्य असं आहे की वरती सरकार दुसरं राहतं, आमदार दुसऱ्या पक्षाचा असतो, त्यामुळे आमच्या तालुक्याला असा चांगला नेतृत्व आम्हाला आजपर्यंत भेटलेलं नाही. हर्षवर्धन दादांनी काही कामं चांगले केले, पण त्यांच्या काळात वरती सरकार दुसरं होतं आणि त्यांना काही गोष्टी करता नाही आल्या.
तुमचा मुद्दा मला समजला आहे की तालुक्याचा जो मेन प्रश्न आहे, सिंचनाचा प्रश्न आहे, तुमच्या भागातील गुजरदरीचा प्रश्न आहे, रेल्वेचा प्रश्नाचा, अतिशय सुंदर मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत. खरं तर ती रेल्वे लाईन आपल्या भागातून जाण्यास हवी होती, परंतु रावसाहेब दानवे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री असताना त्यांनी ती रेल्वे त्यांच्या भागातून वळवली असाही आरोप त्यांच्यावरती केला जात आहे आणि त्यामुळे कन्नडचा थोडासा विकासच्या बाबतीमध्ये मागं पडलेला आहे. त्या तुम्ही बघितल्या असं सांगतायत. तुमचं अजून काहीतरी तुम्हाला म्हणायचं?
पण माझी आपल्या चॅनलमार्फत माझी विनंती आहे की आज आपल्या जे विधानसभाचे जे निवडणूकचा प्रचार सभा चालू आहे, तर त्याकरिता जे काही उमेदवार आहे यांनी <clears throat> आपल्या कन्नड तालुक्याचं मेन पिशोर नाका हे स्थळ आहे, इथं सगळे उमेदवाराला सोबत बोलून ते पुढील 5 वर्षात कन्नड तालुक्याच्या विकासासाठी त्यांच्याकडं काय त्यांचं व्हिजन आहे 2025 ते 2029 हे प्रत्येक उमेदवारानं त्यांच्या मुलाखतीद्वारे सांगण्यात यावं अशी माझी एक मतदार म्हणून ही विनंती आहे. कारण की आमच्या तालुक्याचा विकास हा खूपच खुंटलेला आहे, कारण MIDC सारखा प्रकल्प नाही, आमच्या तालुक्यात कुठलाही रोजगार नाही, कुठलंही मार्केट नाही. त्यामुळे माझी सगळ्या उमेदवारांना विनंती आहे आणि तुमच्यामार्फत की तुम्ही सगळ्या उमेदवारांना एक पिशोर नाकासारख्या ठिकाणी किंवा कन्नडसारख्या अशा ठिकाणी सगळ्या उमेदवारांना त्यांच्या व्हिजन किंवा ते काय विकास करू शकतील हे त्यांनी त्यांचं मत आपल्यामार्फत मांडावं, ही माझी विनंती.
एकंदर चर्चासत्र उमेदवारांचे जे विधानसभेची निवडणूक लढवू इच्छिणारे उमेदवार आहेत त्यांच्यात चर्चासत्र घडून आणा पिशोर नाक्यावरती, असं यांचं म्हणणं आहे. निश्चितच आपण या संदर्भामध्ये प्रयत्न करू आणि लवकरात लवकर या उमेदवारांची एक चर्चासत्र डिबेट आपण पिशोर नाका कन्नड येथे आयोजित करू. आपण जेहूर गावातील या एका सलूनमध्ये आलेलो आहोत. त्या बंधूचं काय समस्या आहे, काय वाटतं तुम्हाला, कोणात चुरस होईल?
आम्हाला असं वाटतं एखाद्या संजनाताई निघू शकत्या.
संजनाताई निघू शकतात.
हां.
बरं, ज्यांना निवडून दिलेलं आहे त्यांना पुन्हा संधी देणार?
नाही, त्यांना काही कामच नाही केले सर, त्यांची अपेक्षाच नाही आम्हाला.
ज्यांना निवडून दिलं आहे त्यांची अपेक्षा नाही.
नाही, काही अपेक्षा नाही त्यांच्याबद्दल.
त्या कट्टर आहे त्या बाया नाही देत, पण ज्या भोळ्या बाळ्या आहे बिचाऱ्या त्या हिसकून घेते आणि जाते कुशाला दारू प्यायला, मजा करायला.
मोजितो नवरा पैसे घेतो मोजितो आणि असं झालं झालं लगेच खिशात घालितो 200-400 रुपये, बाकी चालू करून जातो निघून दारू प्यायला.
लाडक्या बहिणीचं पैशाचा दुरुपयोग होतोय.
दुरुपयोग होतो.
मला एक सांगा की या लाडक्या बहिणीचे 1,500-1,500
राहू दे, गरम आहे, एकदा चहा पिऊन.
आपण या जेहूरच्या शिवशंकर या हॉटेलमध्ये बसलेलो आहोत. इथे काही नागरिक आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करू. काय काय वाटतं तुमच्या, काय जेहूरच्या काय समस्या आहेत?
अडचणी आहे, रोड होत नाही, काही कामं होत नाही.
विकास झाला का तुमचा? विकास झाला का जेहूरचा?
नाही नाही नाही.
काय म्हटलं?
यायला बोलू द्या एकदा.
आमचा जो सरकारी दवाखाना आहे भरपूर दिवसापासून बंद पडलेला आहे. माझ्याकडे बोलेरो गाडी आहे. एक वेळेस मी बोलटानला पेशंट नेलं डिलिव्हरीचं, ते अर्ध्या वाटातच डिलिव्हरी झाली. एक वेळेस पान लागलं म्हणून दवाखान्यात नेलं, ते बी पेशंटचं असंच काही.
बरं, हा रस्त्याचा विकास नाही झाला असं म्हणायचं आहे तुम्हाला? का नाही झालं, कशामुळे नाही झाला? आमदाराला तुम्ही बोलले नाही काय?
बोललो बोललो गण बोललो आम्ही, काय 17 वेळाच बोलतो, आमदार उघडून बोलत येतो आम्हाला.
बरं, मग पुन्हा पुन्हा त्याच आमदारांना निवडून देणार का तुम्ही?
नाही नाही नाही.
ज्यांना संधी दिली त्यांना पुन्हा निवडून देणार का? काका काय सांगाल?
ये नका बोला राव, मला नाही येत बोलता मामा बोला.
तुला काय बोलता येत नाही, बोलायचं दोन शब्द, तुला काय बोलायचं बोल.
पुन्हा संधी देशाल का?
बोल रे, बोल ना. ते मामाकडे द्या.
जेहूर गावचे तरुण वर्ग आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. काय नाव सांगाल बंधू?
तुषार शिवाजी दवंगे.
तुषार शिवाजी दवंगे, काय तुमच्या काय समस्या आहे गावाच्या?
समस्या आता आमचं या गावापासून कुठं पण जायचं म्हटलं तर रोड नाही चांगला. तुम्ही पण आले असेल, तुम्ही पण बघितलं असेल रोड वगैरे कसा आहे. पुढं भरपूर चांगले रोड आहे, पण गावाचा जर विकास म्हटलं तर आमदाराच्या मार्फत असा काही विकास झाला नाही पाहिजे तसं.
मागील आमदाराने, म्हणजे आता जे विद्यमान आमदार
आमदाराकडून काहीच झालेलं नाही.
मला एक मग असा प्रश्न विचारायचा आहे की मग तुम्ही सांगा की त्याच त्याच आमदारांना ज्यांना आपण टेस्ट केलेलं आहे त्यांना पुन्हा निवडून देणार का?
त्याच त्याच आमदारांनी आता सगळे आता आधी जसं होतं तसं त्यांनी त्यांच्या मार्फत करत गेले, जसं त्यांच्याकडून प्रयत्न होईल तसं करत गेले. पण ह्या आमदाराकडे सगळं काय होतं, 2.5 वर्ष सत्तेत पण होता आमदार, तर यांच्याकडून पाहिजे तसं आम्हाला निधी भेटला नाही, रस्त्याचे कामं झाले नाही. आता एक रस्ता आम्हाला 7 किलोमीटर रस्ता जो आम्हाला मेन आहे तो सुद्धा मुख्य रस्ता आमचा पूर्ण करण्यात आला नाही.
पण हर्षवर्धन जाधव सुद्धा 10 वर्ष होते, मग
हां, आता त्यावेळेस 10 वर्ष, त्यावेळेस मी तर काही मतदार नव्हतो, त्यावेळेस काय झालं ते मला माहीत नाही. आता ह्या आमदाराच्या मी पूर्ण कार्यकाळ बघितलेला आहे.
त्यांना 2 वेळेस संधी दिली, यांना एक वेळेस संधी दिली.